उद्धव बाळासाहेब पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाकरे यांच्या मार्गदर्शने जिल्हा प्रमुख मार्गदर्शने तालुका प्रमुख पाटील यांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या प्रमुख आमदार मात्रे यांच्या भगवा या कार्यक्रमा निमित्ताने आज आम्ही इथं जिल्हा जिल्हा परिषद कामे मंजूर केले त्यांचं जे आवश्यक साधून आपण याला गरजू याला लोकांना आपण डीजे वाटप केलेलं आहे जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत मागासवर्गीयाना रोजगारासाठी तरुण तरुण यांना रोजगारासाठी आर्थिक सहाय्य पंचवीस आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आले तसेच मागासवर्गीयांना घर दुषीसाठी चाळीस हजार रुपये मंजूर कर मंजूर करत आले आणि रोजगार रोजगाराच्या हेतू साधून पाच जणांच्या ग्रुप ग्रूप एकत्र करून त्यांना रोजगार रोजगारासाठी आपण त्यांना डी जे मंजूर करून दिलेले आहे जे हे खाली नृत्य आहे परंतु आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या मागण्यासाठी म्हटलं समाजसेवेचे ऐंशी टक्के समाजसेवाने वीस टक्के राजकारण करून